ना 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 ना. आज रविवारचं आहे ना, अर्धा किलो चिकन, एक एक क्वार्टर, नाहीतर गणप्या भेटलं तर दोघात एक असली तरी चलत आहे.
काय करावं मला तेच कळत नाही.
आईला मास्तर आलंय चांगल्या कामाला मांजर आडवं.
संजय रावांनी माझ्याकडनं 1000 रुपये घेतले, त्याला 1.5 महिना झाला. आज मी काही ह्यांना सोडत नाही. संजय राव, संजय राव, संजय राव, ओ संजय राव.
कोण मास्तर आहेत काय?
वहिनी,
बोला ना मास्तर.
अरे बापरे वहिनी, अहो तुम्ही तर आजारी दिसताय आणि तुमच्या आवाजाला काय झालंय?
घसा बसलाय ना, आणि सकाळपासून नुसती दात दात परसकड होती मास्तर.
अरे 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 वहिनी, नाही नाही, थोडा थोडा आराम करा, काळजी घ्या, काळजी घ्या तुम्ही. मला सांगा, संजय राव कुठे गेलेत?
बघा ना मास्तर, या अवस्थेत सोडून कुठे गावात गेलाय बाबा, काय माहिती. जीव नुसता रंजित झालाय माझा.
हो ना, हो ना. ऐका ना, माझं ना थोडं काम होतं त्यांच्याकडे. ते मला ते पैसे.
पैसे का मग माझ्याकडे देऊन टाका, मला होत्या दवाखान्याला डॉक्टरला द्यायला ना.
नाही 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 वहिनी, अहो गैरसमज होतोय. पैसे मला द्यायचे नव्हते, मी त्यांना दिलेले पैसे परत घ्यायचे होते.
बाई, त्या माणसाला करावं तरी काय, माझं इकडं दुखत आहे आणि माणूस सगळ्या गावात उधारे करून ठेवत आहे मास्तर.
अहो अहो, वहिनी वहिनी, थोडं शांत व्हा, शांत व्हा. त्रास होईल तुमच्या नरड्याला आणि पोटाला त्रास होईल. एक काम करा तुम्ही ना, पैसे म्हणजे काय आज काय उद्या उद्या येतील पैसे, तर पैशाचं काही नाही एवढं. एक काम करतो, संजय राव नाही ना, मीच तुम्हाला घेऊन जातो दवाखान्यात.
अहो नको नको तसं.
का का का?
अहो मला परस कडवती रस्त्यात आल्यावर काय करायचं मग?
हा हा,
त्यांना येऊ द्या, मग जाईन मी.
बरं, मी एक काम करतो, मी आता गावातच चालू आहे ना, मला संजय राव दिसले का लगेच पाठवून देतो मी त्यांना.
अहो पण त्यांना पैसे नका मागू, नाहीतर दवाखान्यात काय दात पाडून देते का?
अहो वहिनी, मला तेवढी समज आहे वहिनी, मी नाही मागणार त्यांना पैसे.
मास्तर मागूच नका कधी परत, माणूस लय रज्ज चालाय.
बर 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 बरं बरं, काळजी घ्या. आलो मी, आलो. हा.
हा नाही जा आता, येता कशाला, घरी जा तुम्ही सावकाश. आईचं मास्तर 1000 रुपया करता पार घरी आले. इथं 1,500-1,500 रुपये दीड दीड वर्ष लोकांचे दिले नाही, या हजाराकरता घरी आले पार. देत असतो बाबा तुला मिरच्याच्या खाळ्यावर पैसे, आम्ही कोणाचे दिले तेव्हा तुझे बुडवणार आहेत.
भाई कुठं गेले असतील काय माहिती. सकाळ सकाळ यांच्यासोबत भांडण केलं, आता कुठं शोधू मी यांना? आई बाई, मला बुद्धी सुचली होती, उगाच गेली बाई मी.
हो वहिनी, अहो सकाळी सकाळी कमून तोंड पाडून चालल्या, झालंय काय?
काय भाऊजी? आव भाऊजी, मी सकाळ सकाळ यांच्यासोबत भांडण केलं, कुठं रुसून गेलेत काय माहिती. अहो सकाळपासून शोधते मी त्यांना, तुम्ही पाहिलं कुठं त्यांना?
नाही हो, मला नाही दिसला तो कुठं.
अयो आता मला लय टेन्शन आलंय, सकाळपासून शोधते मी त्यांना.
अहो टेन्शन कशाला घेता, इथेच कुठंतरी गल्ली बोळात पत्त्या कुटीत बसला असेल, नाही तर टापा जोडीत बसला असेल, येईन, नका काळजी करू, मी आहे ना.
आव पण मी लय शोधलं त्यांना.
वहिनी राग शांत झाला ना येईन, आणि नाही राग शांत झाला ना पोट शांत होईन, भूक लागन 12-1 वाजता आहे ना बरोबर घरी येईन. तुम्ही काळजी नका करून टेन्शन घेऊ नका, मी आहे ना.
बाई मला तर म्हणले दळण आणाय चाललं आणि इथं शेण खात बसले तोय.
हा
फोन करीन तो आला भेटला तर तुम्हाला. हा
काय म्हणले परत म्हणा.
काय नाही म्हणलं, काळजी करू नका, भेटला तर फोन करीन.
हं? डोक्यातच दगड घालीन. काय म्हणले तुम्ही तिला? काळजी करू नका मी हाय ना. हा
ए बाई, तू काय डोकं बी आऊट झालं काय तुझे? ते त्यांचा नवरा गेलाय रुसून.
हा
ते म्हणली पाहिला का, म्हणलं पाहिला तर फोन करीन, आणि टेन्शन घेऊ नका, शेजार धर्म आहे का. आता ते रुसून गेलं येईन येरी थोडी घ्यायची काय,
विहिरीत उडी घ्यायची काय आणि हे करायचं काय? तुम्ही एवढे एकटेच आहे का गावामध्ये सगळ्यांना मदत करणारे? आणि मला एक सांगा, हा मी काय काम सांगितलं होतं तुम्हाला?
दळण आणायचं.
हा कुठं आहे ते?
लाईट आहे का? 17 वेळा लाईट जाती
आणि मी का संशय घेते तुम्हाला माहितीये का?
का?
हा आधी नीट वागायचं चालू करा, मग हे जे संशय घेणं आहे ना मी ते सगळं बंद करीन.
होय तुला तर माहिती आहे ना मी किती साध्या सरळ वळणाचा आहे वहिनी, उगाच संशय घेती कायम.
हा.
तिचा.
सगळं माहिती मला, सगळं माहिती मला.
हा
ए बाई तू निघ, तू निघ.
आव.
हा वहिनी काही काळजी करू नका, मला फोन करा.
कशाला फोन करा? कशाला फोन करा?
अरे अडचण आली तर कोण हिला तर नुसतं मारायलाच लागत.
फोन करायचा.
सुगंधा, हॅलो सुगंधा, माझं पिल्लू.
पिल्लू?
हा नाही नाही, अगं तू सुगंधा, हे मांजराचं पिल्लू आणलं होतं ना मी बाहेर त्याला, म्हणून म्हणलं माझं पिल्लू. ते दोन्ही एकत्र झाल्यामुळे तसं झालंय, सुगंधा पिल्लू.
असं वय, पण मला बी पिल्लू म्हटलेलं आवडेल की.
आ काय म्हणते? अगं आता आहे ना मी डोळे झाकायला मोकळा झालो एकदम, पोहोचलोच. हा
ते डोळे बिळे नंतर झाका, माझं एक काम आहे तुमच्याकडे.
काय बोलती, लगेच आलो घरी, आताच लगेच चालू पावलाने आलो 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 आलो.
राजू, सुगंधाचा फोन. हॅलो सुगंधा, आता काय करू ग मी?
का हो, काय झालं?
तुझीच आठवण आली होती मला.
अगो बाया, चला
टेम्पोत बसलोय ना.
तुमचं आपलं काहीतरीच.
<laughs> अगं नाही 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 नाही, तुझा असा डायरेक्ट कॉल आला ना, मला वाटलं किडनीत अटॅक फिटॅक येतो काय.
अगो बाया, चला तुमचं आपलं काहीतरीच.
सुगंधा, अशी लाजत जाऊ नको ग, काळजाला भोकं पडतेत ना माझ्या पार.
बरं ऐका ना,
ऐकव ना.
माझं ना एक काम होतं तुमच्याकडं, घरी येता का?
तू बोलावलं आणि मी आलो नाही असं कवा झालंय का? लगेच आलो एकाच मिनिटात. तू का?
होय गणप्या,
संजय
नीट.
तू नीट.
होय
इथे काय करतो
आज सोडे गायबाने.
तू? तू सोड, मी काय सोडू?
होय माझा विषय सोड, मला सुगंधाने बोलावले.
ए, मला पण सुगंधाने बोलावलंय.
होय मला फोन केला होता, पण
मला बी केलता, मी हॅलो मी म्हणलोय तिला.
फोनवर सगळे हॅलोच म्हणते.
हा का?
हा
अरे पण ती मला म्हणली मी एकटीच्या घरी, तुम्ही या, कळलं का?
मला सुद्धा ती म्हणली मी एकटीच असती, ती घरी एकटीच असती, मला माहिती आहे ना, तेव्हाच फोन करीत ती मला.
काय उगत आहे ना काळ्या मांजराने मला आडणं येत जाऊ टायमाला. तू दर टायमाला असं करतो माहिती का?
अय तू बी काळे मांजरावणी आहे ना, डोक्यावणी अडवू नका येऊ मला.
गप्प बसा दोघं, तुमच्या दोघांना बी मीच बोलवले.
काय
काय
हा, तुमच्या दोघांकडे बी माझं काम आहे.
दोघांकडं?
हा काय ना, आज मला ना बरंच नाही वाटत आहे हो.
काय काय सांगती? काय झालं? कधी, कोणी, कुठं?
एवढं काही नाही झालं, माझं जरासं डोकं दुखतंय.
अग मग मी जातो ना तुला गाडीवर घेऊन आपल्या शिडी दवाखान्यात.
मी पण येणार मग.
तू नाही यायचं गाडीवर, दोघेच बसू आपण.
थांबा, तुम्ही दोघं घरी थांबा, मी एकटी दवाखान्यात जाऊन येते. हा, पण तुम्ही दोघं ना तोपर्यंत एक काम करा.
काय?
काय?
तुम्ही दोघं आहे ना भांडी घासून घ्या, धुणं धुवा ते पण स्वच्छ, घर झाडा स्वच्छ पुसून घ्या. मी तोपर्यंत दवाखान्यात जाऊन येते.
आम्ही
का माझ्यासाठी एवढं पण नाही करणार तुम्ही?
चालेल.
पळेल ना, पळेल पळेल.
पळेल ना? मला माहितीये ना तुम्ही दोघं बी माझं मन नाही मोडायचे.
नाही मोडायचं. जा तू.
येते जाऊन.
जा जा जा.
मध्येच कस काय डोकं दुखत.
संजय, आपण नाही इथं मोडायचं, हीच मोडी ना आपली एखादी.
हा काय हा मग हा बघत होतो बायको आली का काय.
मन लाग कामाला इकडं घरात जायचं. चल संजय, येईल दाढी करता येईल का रे?
हम्म. हा त्याने नाही, येणे ना चांगला बादलीत फेस घालून आहे ना लावता येईल. दाढी जादा आहे ना, फेस लागला पाहिजे जास्त.
अरे मग काय आता वैताग आलाय मला राव.
अरे मी बी घरी चांगला आरामात बसलो होतो, बायको बरोबर थोडी खरखर झाली, नीचा फोन आला सुगंधाचा. म्हणलं काहीतरी दुपारी असन जरा, तर इकडे येऊन पडलो आगीतून निघून फोपाट्यात.
मला मला तेच वाटलं होतं, घरी साधा कधी तांब्या नाही उचलला रे, नाही देऊन आता घर साफ करायचं आपण.
अरे कोपरा कोपरा हे झाडू गेलाय अर्धा कट होऊन, इतका काम केलंय.
आता काम नाही करावं लागायचं आपल्याला.
कसं काय?
तू फक्त हाला हा म्हण. बाळासाहेब, ओ बाळासाहेब या इकडे.
बाळ्यावरनं डायरेक्ट बाळासाहेब. काय कांडबेंड करायचं काय?
ए हो, तुला बाळासाहेब म्हणायला मला दोघाला काय काळ कुत्र नाही चावलं. उगा ते सुगंधाने सांगितलंय म्हणून आम्ही बाळासाहेब म्हणतोय तुला.
सुगंधाने सांगितलं?
हा.
काय म्हणली सुगंधा अजून?
अजून लय लय भारी भारी मानलेली.
अयो, काय म्हणली गणपतराव, लवकर सांगा, मला दम निघाना.
असं हा जाशीन दमानी, ऐक ऐक ऐक, तिला बरं नाहीये.
अयो, काय झालं सुगंधाला माझ्या?
हा, तुझ्या अय काय नाही, तिचं आहे ना एका बाजूनी थोडं डोकं दुखत आहे, ती दवाखान्यात गेली.
हा
ती म्हणली तोपर्यंत आहे ना माझ्या घरचं आहे ना थोडी साफसफाई करा, भांडे घासायचे होते ते आणि कपडे धुवायचे होते, आणि मग संध्याकाळी ते आहे ना आपल्याला आहे ना सरप्राईज देणार आहे.
हा हा हा. सरप्राईज नाही रे, तू सपरातून बाहेरच निघत नाही. सरप्राईज सरप्राईज देणार आहे.
हा
सरप्राईज देणार आहे आपल्याला?
हा हे बघ, ह्या ऑफरचा लाभ आहे ना आम्ही दोघांनीच घातला असता, पण अख्ख्या गावाला माहिती आहे संजय आणि गणप्या किती प्रामाणिक येतं.
अयो,
वाटून खातो.
हा, तिने तुला तुझं नाव सांगितलं होतं आम्हाला, म्हणून आम्ही तुला पण बोलवलंय. आपण तिघांनी या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे.
माझं नाव सुगंधाने सांगितलं, सरप्राईज.
हा हा, तू काय आळाई खाल्ली ती काय नाश्त्याला?
अयो,
नाही ना, एका जागेवर भरा ना मग.
नाही नाही.
<laughs> हा सरप्राईज देणार आहे.
बरं हा मग आता तेवढं काम करून घ्या.
हा.
करीतो करीतो, मी काम करीतो. चला आपण दोघं बी करू. चला चला, तुम्ही बी चला.
अरे सकाळपासून आहे ना आम्हीच करीतो.
हा
आता थोडंच राहिलंय फक्त. आता काय भांडे राहिले, कपडे राहिले ना, झाडायचं राहिलं, बाकीचं केलं आम्ही.
जाणार राहील,
आम्ही आहे ना 15च मिनिटात आलो जेवण.
जेवण करून येतो आम्ही.
तुम्ही जेवण करून या, मी सगळं उरकितो.
या बाळासाहेब मागून या. असं एका एका झाडून एक एक काम करा, नाही तर दोन्ही घेता. सरप्राईज.
अरे जाय ना घरात का बाहेरच पण पुसणार आहे.
आई चूल पण पेटना.
वहिनी, अ वहिनी,
काय गणपत भाऊजी काय म्हणता?
मी बाराखडी म्हणतो, एबीसीडी म्हणतो, मंगलाष्टक म्हणतो. काय
अरे गायबान उचक्या, तू जलमताच बावळट आहे का आत्ता जे बावळट झाला?
काय?
अरे कशाला आलो आपण?
अ बाबा, हा वहिनी, बाळासाहेब कुठे?
हा हा
गिळण कुठे गेलेत काय माहिती?
परत भांडण बिंडण झालं का?
हा हा, भांडण बिंडण झालं काय खरंच?
नाही, भांडण बिंडण नाही झालं,
मग
मग
ते गेलेत कुठेतरी.
तेच सांगायला आलतो तुम्हाला.
म्हणजे?
सांग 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 सांग.
मी सांगू नाही तुम्ही ऐकू नये.
नाही नाही तरी बी सांगच आता. खरं आहे ते, बोलायला काय अडचण आहे?
सुगंधा,
हा
सुगंधा
हा
हा.
ती गेली फिरायला आणि ह्यो तुमचा नवरा तिच्या घरी तिचे भांडे घासितोय, झाडून घेतोय, घर पुशितोय आणि सुगंधाचे कपडे धुतोय.
कपडे धुतोय.
मग बघा,
हा
भाऊजी मग आता मी काय करू बरं?
दांडकं घ्यान घाला डोक्यात, बघायचे नसतं अशा वेळेस.
लगेच घालते.
चांगल्या कामाला उशीर नका करू, पुण्याचं काम आहे.
साला.
चला. आयो
सरप्राईज रंग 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 स्वच्छ भाषा सरप्राईज.
हे महत्वाचं काम आहे का तुमचं?
अरे ते आपलं सुगंधा ते.
तुमचा मुर्दा बसवला तुमचा.
अयो अयो, चांगला शेकलो रे भाऊ.
बाई घरचा कधी तांब्या उचलला नाही या माणसानी, आणि तिथं जाऊन भांडे घासतोय बाई.
काय सरप्राईज आहे.
त्याच्याकडं आता.
ओ चांगलं सरप्राईज भेटलं हो.
लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर.
बाळ्या.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना, ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.